जय Balumama मित्रांनो, Balumama farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आज जो आजचा जो टॉपिक आपण घेऊन आलेलो आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कडुलिंबाचा पाला जो आहे तो आपण या ठिकाणी मेंढ्यांना व शेळ्यांना बांधलेला आहे. जो की आठवड्यातून एकदा बांधला बांधला जातो आमच्याकडे आणि बांधावा. मी म्हणतो की आठवड्यातून एकदा जर तुम्ही हा कडुलिंबाचा पाला बांधला तर त्याचे भरपूर सारे फायदे आहेत. तर या ठिकाणी बघा, कडुलिंबाचा पाला पण ते असं रोज बांधण्यापेक्षा आठवड्यातून एकदा जर बांधला तर खूप आवडीनं खात आहेत. त्यांना जेवढी गरजेची आहे तेवढा ते खाऊन घेत आहेत. काही लोक काहींना गरज नाही, जे खाऊन गेलेले आहेत. बघा, कडुलिंबाचा पाला खाल्ल्यानंतर तुमची जी कुटी वगैरे आहे ते एकदम फास्ट खातात. बघा या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण जे गिनीगोल तुम्हाला म्हणलं होतं आपल्या या ठिकाणी हत्तीघास, याची कुटी यांना टाकलेली आहे. ही कुटी संध्याकाळपर्यंत काहीसुद्धा ठेवत नाही ते. आता सकाळ सकाळी मॉर्निंग आहे, तर कडुलिंबाचा पाल्याचा सुद्धा तुम्ही आठवड्यातून एकदा वापर जर केला तर खरंच चांगलं आहे. या ठिकाणी बघा, पिल्लंसुद्धा खूप आवडीनं खातात. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, रात्री पाऊस भरपूर झालेला आहे, तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारची कचकच नाही. आठवड्यातून एकदा क्लिनिंग असते, तरीसुद्धा एवढं काही जास्त घाण वगैरे होत नाही याच्यामध्ये. आता ऊन पडलं की हे सगळं हडकत हडकलं जातं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कडुलिंबाचा वगैरे पाट वापर केला आठवड्यातून एकदा, तर काय होतं, कडुलिंबामुळं काय सर्दी वगैरे होणे जनावरांना किंवा त्यांच्या पोटामध्ये जंत वगैरे राहणं जे असतात तर ते जंत होत नाहीत. काही जनावरांना पित्त पण होतं, तर ते पित्त आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कडुलिंबाचा पाला खाल्ल्याने पित्त जळलं जातं, जेणेकरून ते आपण जनावरांना होत नाही. असे भरपूर सारे कडुलिंबाचे फायदे आहेत. त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचा जर तुम्ही असा पाला वगैरे तुम्ही जर यांना बांधला तर शंभर टक्के याचा फायदा तुम्हाला त्या याच्यावरती दिसून येतो. जसा टाईम भेटेल तसा आम्ही बांधतो आहे, असं काही रेग्युलर त्यांना बांधत नाही. परंतु कसं आहे, यांना जेवढं आपण वेगवेगळं देईल तेवढं आपल्याला शंभर टक्के हे फायदा देणार, प्रॉफिट देतात. तर त्या पद्धतीनं थोडंसं केलं तर योग्य ठरेल. बघा या ठिकाणी शेळ्या बघा, एवढ्या खात नाही आहेत, परंतु मेंढ्या एकदम आवडीनं सगळं चकाचक करतील, थोड्या वेळामध्ये स्वच्छ करून टाकतील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे पण ज्यांना खायची गरज आहे ते खातील, ज्यांना नाही ते नाही खातील. तर अशा पद्धतीनं थोडंसं कडुलिंबाचा वापर करत चला. ज्यांच्याकडे फार्म आहे त्यांनी शंभर टक्के तुम्हाला त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी जाणवेल. धन्यवाद मित्रांनो. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कृपया चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या लाईक अँड सबस्क्राईबमुळे मोटिवेशन मिळते आणि मोटिवेशन मिळालं की अजून रोज डेली व्हिडिओ करण्यासाठी टाईम काढावासा वाटतो. तर बघा, नारी सुवर्णाचे हे सगळे आहेत. या कप्प्यामध्ये जेवढे आहेत ते सगळे नारी सुवर्णाचे आहेत. आणि तिकडच्या बाजूला जे आहेत ते पूर्ण विजापूर आहे, त्याच्यामध्ये दोन तीन नारी सुवर्णाचे बारके आहेत. तर कसं वाटलं? आपण हे जे केलेलं आहे ते एकदम कम्पॅरिझनसाठीच केलेलं आहे की नारी सुवर्ण आणि विजापुरी याच्यामध्ये काय फरक पडत आहे, यांच्या उत्पन्नाच्या वेळेस काय आपल्याला जाणवतं, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेण्यासाठीच आपण केलेलं आहे. त्याचबरोबर कुक्कुटपालनसुद्धा आहे, कारण ते लागतेच. शेण वगैरे गो गोचिड वगैरे होऊ देत नाहीत. कोणत्याही जनावराला कसलाही गोचिड बघायलासुद्धा नाही एवढ्या ह्याच्यामध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहिजे तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, परंतु खूप आवडीनं चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन मिळत जाईल आणि अशीच नवनवीन व्हिडिओ आम्ही तयार करत जाऊ.